उन्हाळा, बारमाही उन्हाळा बघतो आपण, बारमाही गरम पाणी आणि आयुर्वेदिक पाणी आहे त्याच्यात.
लाकडं केलं तरी चालेल. काय रे?
नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणार आहोत राजापूर येथे आणि राजापूर येथे जाऊन आपण उन्हाळे गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी जो बारमाही प्रवाह आहे वाहणारा तो पाहणार आहोत. आणि हा विशेष म्हणजे गरम पाण्याचा प्रवाह आहे आणि हा बारमाही चालू असतो आणि या पाण्यामध्ये काही विशेष तत्व आहे ज्याच्यामुळे त्वचारोग किंवा त्यात संबंधित काही रोग आहेत ते बरे होतं असं सांगितलं जातं. तर आपण तो उन्हाळा कसा प्रकार आहे तो बघायला चाललो आहे. आणि हे आपलं राजापूरची गंगा आहे, त्या गंगेपासून 3 किलोमीटरवरती साधारण हे ठिकाण आहे आणि उन्हाळे गावामध्ये येतं ते. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊया आणि ते ठिकाण कसं आहे ते बघूया आणि आजूबाजूच्या निसर्गाचा सुद्धा आनंद घेऊया, कारण नदीच्या बाजूलाच हे सर्व ठिकाण आहे आणि तिथल्या नदीचा आणि आजूबाजूच्या परिसराचा आपण आनंद घेऊया. तर आता आपण चाललो आहे राजापूर येथील उन्हाळे गावामध्ये आणि राजापूर शहरापासून सुद्धा 2 किलोमीटरवरतीच आहे, एकदम जवळच आहे. त्याच्यामुळे आपण म्हणजे आजूबाजूच्या परिसराचा आनंद घेऊया. उन्हाळे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. तर आत्ता आपण पोहोचलोय उन्हाळे राजापूर या ठिकाणी आणि बघ खाली ते उन्हाळे आहे, बारमाही गरम पाण्याचा झरा. तर आपण पहिल्यांदा उन्हाळ्यावरती जाऊया, नंतर समोरच्या मंदिरात सुद्धा जाऊया, मस्त मंदिर आहे समोर. तर आता आपण चाललोय उन्हाळे आणि आता व्यवस्थित बनवलं इकडे सर्व.
पाणी असत की नाही सांगता.
बारमाही असतं पाणी इकडे. इकडे बारमाही पाणी असल्यामुळे केव्हाही या तुम्ही. मोस्टली लोक गंगेच्या वेळी येतात, पण इतर वेळी पण येऊ शकता तुम्ही, कारण बारमाही आहे म्हणजे तुम्ही केव्हाही आलात तरी या ठिकाणी आंघोळ करू शकता.
तुम्ही आंघोळी नाही केली आहे.
आणि इकडे स्त्रियांकरता वेगळं आणि पुरुषांकरता वेगळं असं असतं, म्हणजे सेपरेशन आहे प्रॉपर. आणि बाजूला नदीसुद्धा आहे, म्हणजे तुम्ही इथे पण आंघोळ करू शकता, नदीमध्ये सुद्धा आंघोळ करू शकता. आता मी खाली चाललोय उन्हाळे. हे बघा,
वर लागेल असं.
तर इकडे उन्हाळा, बारमाही उन्हाळा बघतो आपण, बारमाही गरम पाणी आणि आयुर्वेदिक पाणी आहे, त्याच्यात खूप सारे क्षार वेगवेगळे घटक आहेत, त्वचा रोगाला चांगला आहे.
लाकडं केलं तरी चालेल. काय रे?
तुम्ही कुठे आलात?
आम्ही इथून
उपेरी, राजापूर.
ते आता बांगड्यामध्ये आहे टेंबे स्वामी.
तर आणि तिकडे स्त्रियांसाठी आहे बाजूला, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे व्यवस्था केलेली आहे आणि मस्त बनवलं आता. आणि या ठिकाणी आता डेव्हलपमेंट सुद्धा चालू आहे बघा, इकडे काही ना काही चालू आहे काम. उन्हाळे बघतो आणि उन्हाळ्याच्या बाजूला हे सुंदर असं मंदिर आहे, तर आपण या मंदिरात जाऊया आणि दर्शन सुद्धा घेऊया. आणि सुंदर मंदिर आहे बघा.
पुढे जाऊन चप्पल.
तर अशा प्रकारे सुंदर असे हे महालक्ष्मी मंदिर आणि मंदिर परिसरात आहे बघा, पुरातन शिल्प आहे सर्व. इथे नंदी आहे, मस्त आणि सुंदर बनवलं आहे. चिरेबंदी दीपमाळा आहे या मंदिराला, कोकणातला चिरा असा संपूर्ण उन्हाळे परिसर आहे. आणि तुम्ही केव्हा येऊ शकता, बारमाही उन्हाळा आहे आणि सुंदर मंदिर आहे बाजूला. इकडे तुळशी वृंदावन पण बघा, तुळस सुद्धा चिरेबंदी मारली मस्त. आणि या ठिकाणी त्यांची होळी असते. आणि या ठिकाणी शंकराचं पुन्हा स्थान आहे, या ठिकाणी शिवपिंडी आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण परिसर आहे. तर आता आपण या परिसराचा आनंद घेऊया ड्रोनमधून, कशा प्रकारे दिसते ते बघा सुंदर असं. आणि समोरच हे ग्रामपंचायत उन्हाळे, या झऱ्यावरून या गावाला नाव उन्हाळे पडले, गरम पाण्याचं उन्हाळे. सुंदर महालक्ष्मी मंदिर बघितलं आपण उन्हाळ्याचं. आणि हा संपूर्ण परिसर अशा प्रकारे आहे. आणि इकडे बाजूला सुद्धा सुंदर अशी नदी आहे, राजापूरची नदी आहे बघा.
तर हे उन्हाळे आहे, म्हणजे गरम पाण्याचं कुंड, आणि इथे नदी पण आहे. म्हणजे जर तुम्ही इतर वेळी आलात तर म्हणजे मे महिन्यात असं आलात तर नदीत सुद्धा आंघोळ करू शकता. पावसामध्ये इकडे पुराचं पाणी असतं भरपूर, पण मे महिन्याचे म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात, थंडीच्या दिवसात किंवा उन्हाळ्याच्या दिवसात इकडे तुम्ही स्थानिकांच्या मदतीने व्यवस्थित आंघोळ करू शकता. हे बघा, सुंदर नदी आहे आणि काही लोक इथे एन्जॉय करतात. बघूया, सुंदर नदी आहे बघा. इकडे मस्त आंघोळ सुद्धा करतात. तर नदीच्या बाजूलाच हे उन्हाळा आहे, तरी सुद्धा नदी इकडे म्हणजे इकडे थंड पाणी, बाजूला गरम पाणी. जर तुम्ही इतर वेळ आलात तर दोन्ही पाण्याचा आनंद घेऊ शकता.